शिरसगाव इथं शिवसेनेचा शिंदे गटाचा कार्यकर्ता मेळावा उत्साहात साजरा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाच्या त्र्यंबकेश्वर तालुक्यातील ठाणापाडा गटामधून ओझरखेड गणातील कार्यकर्त्यांचा शिरसगाव इथं कार्यकर्ता मेळावा शिवसेना उपतालुका प्रमुख रघुनाथ गांगुर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 8 रोजी पार पडला. शिवसेना शिंदे गट ओझरखेड गण प्रमुख तथा ओझरखेड गणातील इच्छुक उमेदवार पुंडलिक महाले बडाशेठ यांनी हा मेळावा आयोजित केलेला होता. हा कार्यकर्ता मेळाव्याचं स्वागत शिवसेना ठाणापाडा गट प्रमुख शंकर चौधरी यांनी केलं. येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्ष संघटन अधिक मजबूत ठेवण्याचं आणि जनतेपर्यंत शिंदे सरकारच्या विकासाभिमुख योजनांचा संदेश पोहोचवण्याचं आवाहन उपतालुका प्रमुख रघुनाथ गांगुर्डे यांनी यावेळी केलं. या मेळाव्यादरम्यान पक्षविस्तार, संघटनात्मक बांधणी, बूथ स्तरावरील कार्य बळकटीकरण, जनतेशी संवाद आणि विजयाचा संकल्प यावर सविस्तर विषयावर रघुनाथ गांगुर्डे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन देखील केलं. या मेळाव्यात भारत दळवी, रोहिदास राऊत, रामदास चौरे, हरिदास टबाले, भगीरथ पानगे, मनोज गुलुम, नामदेव गागड, सोमनाथ निंबारे, हरीश लहारे, कृष्णा राऊतमाळे, दीपक राऊत, बाळू महाले, प्रमोद राऊत, उत्तम राऊत, संजय लाखन, हरिदास चौधरी यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज प्रतिनिधी जयेश राऊत, त्र्यंबकेश्वर.